घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कडेगाव येथील पूर्व भाग सर्वसेवा सोसायटीच्या स्वीकृत संचालकपदी भाजपाचे रघुनाथ तडसरे व काँग्रेसचे निखिल शहा यांची बिनविरोध निवड करण्यात आली. संस्थेच्या सभागृहामध्ये chairman Baban Mali, vice chairman Rajendra Dodke व सचिव प्रदीप मोहिते यांच्यासह संचालक मंडळ व सभासदांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. दोन्ही स्वीकृत संचालक पदासाठी रघुनाथ तडसरे व निखिल शहा यांचे अर्ज आल्याने ही निवडणूक बिनविरोध झाले. निवडीनंतर कडेगाव नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष दालनामध्ये कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, उपनगराध्यक्ष पैलवान अमोल डांगे यांच्या वतीने नूतन स्वीकृत संचालकांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी सभापती विजय गायकवाड, सभापती निलेश लंगडे, राजेश शहा, श्रीजय देशमुख, महेश देशमुख, नंदू राजपूत, प्रदीप पुजारी, संजय तडसरे, सुहास कराडकर, राज मोहम्मद बागवान, नितल शहा यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, seven star news.